अरे यार मंडळी, शिट, माझ्या ना स्क्रीनशॉट टेकिंग स्किलला कोणाची तरी नजर लागली. मी जस्ट आता व्हिडिओ बघितला त्या फुरगण्याच्या जावयाचा, फुरगण्याचा सस्ता अमरीशपुरी जावई असाच आहे तो एक नंबरचा. जाऊ दे आता, आलेला शब्द तोंडात, जोगी जोगी भोगी भोगी. पण मी सिन्स लॅपटॉपवर काम करत होती आणि मी तेव्हा तो व्हिडिओ बघितला, तर मी स्क्रीनशॉट नंतर घेते म्हटलं आणि आत्ता बघेपर्यंत फक्त म्हणजे 5 मिनिटात मी तो व्हिडिओ पळवला लिटरली आणि पटकन मोबाईल चार्जिंगला होता, मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट घेण्यासाठी आली कारण मला हा व्हिडिओ पोस्ट करायचा होता म्हणून. बघते तर काय ती कॉमेंट गायब. पण मी तुम्हाला सांगते मंडळी की काय होती ती कॉमेंट आणि मॅटर काय झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघाल त्यांचा, तर काय म्हणजे आता आत्तापर्यंत ह्या माणसाने शी शू पादणं हगणं मुतणं इथपर्यंत सगळं सगळं ह्या माणसाने त्याचं टाकलं, ओकारी पोकारी सगळं. तो कसे एक्सप्रेशन देतो, हगताना कसे एक्सप्रेशन देतो, त्याला शी आली तर कसं, इतकं सगळं ह्याने सगळ्या गोष्टी ह्याने टायटल लावून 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 विकला. त्या मुलीला पार विकून काढली, तिचा खिस पाडला, आता हा आणलाय, ह्याला आता विकायला काढलाय. म्हणजे हे प्रोडक्शनच आहे ह्याचं, ह्याला दुसरं काहीच करता येत नाही आयुष्यामध्ये. ह्याला फक्त जेवाजेवी करता आली आणि त्या जेवाजेवीतनं ही उत्पत्ती झाली आणि ह्या उत्पत्तीला आता तो विकतोय. खरंच हीच भाषा आहे ह्यांच्यासाठी आणि ह्याच लायकीचे आहेत हे लोक. कसला घाणेरड्या वृत्तीचा माणूस आहे रे हा. शी, लाज वाटू दे, काम कर, तिच्या कामाचे व्हिडिओ. हे काय कॉर्नर, काय हा कॉर्नर आहे, हागायचा कॉर्नर, उलटीचा कॉर्नर, शिशीचा कॉर्नर, म्हणजे तोंडात आता निघालं ना कॉच्या ऐवजी पॉ आलं. ॲक्च्युली चॅनलचं नाव हेच हवं होतं. त्या दिवशी मी एक इन्स्टाला स्टोरी शेअर केली होती, एक कुठलं तरी पॉडकास्ट आहे, मी परत तुम्हाला त्याची लिंक देईन जेव्हा मी यूट्यूबला पोस्ट करेन तेव्हा. तर तिथे त्यांनी सांगितलं होतं की किती खूप छान सांगितलं होतं की प्रत्येक गोष्टीसाठी मुलांचा कन्सेंट तुम्ही घेतला पाहिजे. म्हणजे मुलांना, लहान मुलांना चिवडतात, त्यांची पप्पी घेतात, सगळीच मुलं कम्फर्टेबल नसतात, म्हणजे त्यांना बोलता येत नाही किंवा त्यांना एक्सप्रेस होता येत नाही. आईवडिलांना बाकी सगळं समजतं, बाकी सगळ्या गोष्टी समजतात आपल्या मुलाला काय होतं आणि ह्या डुल्ल्याला तर सगळं सगळं म्हणजे कसा हाकताना कसे एक्सप्रेशन देतो, मुतताना कसे एक्सप्रेशन देतो, हे सगळं बरोबर याला समजतं. पण आपल्या मुलाला सगळेजण चिवडतायत आणि हे करतायत तर त्याच्याबद्दल याला काहीच वाटत नाही. हा पण दुसऱ्यांच्या मुलाला तेच करतो आणि ह्याच्या मुलांना पण, म्हणजे हा स्वतःच असा आहे, हा स्वतःच अशा गोष्टी करतो, हा दुसऱ्यांना काय बोलणार. तर जेव्हा आपण कन्सेंटच्या गोष्टी करतो ना त्यावेळेला ते आईवडील तसे असावे लागतात, त्यांची बौद्धिक लेवल तेवढी असावी लागते. त्याशिवाय ह्या लोकांना ह्या गोष्टी कळणारच नाही, ह्या गोष्टी त्यांच्या कळण्याच्या पलीकडल्या आहेत. सिमिलरली हे झालं फक्त किसिंग आणि तुम्ही जे मुलांना चिवळता आवळता त्याबद्दल, हे तर खूप म्हणजे हे फिजिकल आहे. बट तुम्ही जे त्यांना एक्सपोज करता, त्यांचं बालपण त्यांना त्यांच्या न कळत्या वयात तुम्ही आई वडील म्हणून अक्षरशः विकता, तेव्हा तुम्हाला अजिबात असं वाटत नाही की ह्याला नंतर मोठा झाल्यावरती त्याला त्या गोष्टी आवडतील का, ह्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात, त्याच्या मनावर या गोष्टींचा काय परिणाम होऊ शकतो. उद्या जर त्याच्या मित्रांनी, त्याच्या सर्कलमध्ये किंवा कोणीही नातेवाईकांमध्ये, अजून त्याच्या ओळखी पाळखीच्यांमध्ये कोणी त्याला त्या गोष्टीवरून चिडवलं, हिणवलं किंवा त्याच्यावरती जोक्स क्रॅक केले तर ते बाळ, ते मूल ते एक्सेप्ट करू शकेल का? त्याच्या मनस्थितीवर त्याचा काय परिणाम होईल? तुम्ही आई-वडील आहात म्हणून तुम्हाला तुमच्या मुलांचं बालपण सोशल मीडियावर विकण्याचा हक्क मिळालेला नाही. आणि मला असं वाटतं की जेन्युअनली ह्याच्यावरती काहीतरी निर्बंध आणायला पाहिजेत, खूप स्ट्रिक्ट निर्बंध आणायला पाहिजेत, कारण हे अत्यंत चुकीचं आहे. इतका सोशल मीडियाचा घाणेरड्या लेवलवर पण वापर केला जातो, इतका विळखा पडलेला असताना ह्या सगळ्या गोष्टींचा ह्या मंद लोकांना पैशापुढे काहीच दिसत नाही आणि ह्यांचा फक्त एकच गोल आहे की बस आपल्या मुलांची कमाई खायची, त्यांना विकायचं आणि त्यांची कमाई खायची. हेही एक प्रकारचं शोषणच आहे आणि हे शोषण थांबवणं आपल्या हातात आहे. अशा लोकांना कृपा करून बढावा देऊ नका. तर आता हगणं पादणं ह्याच्या उपर जाऊन ह्याने उवांवर मजल मारली आहे. म्हणजे आता त्याच्या मुलाच्या डोक्यात उवा झाल्या ही गोष्ट त्याने सोशल मीडियावर टाकली आहे, असं टायटल देऊन, हे क्लिकबेट थंबनेल देऊन. आणि कसं या लोकांना लाज नाही वाटत? कुठल्या प्रकारची विकृती आहे ही? हा विकृत माणूस आहे, विकृत माणूस, विकृत बायको आणि विकृत आई-वडिलांची विकृती पैदा झालेली आहे लिटरली. म्हणजे खरंच मला एकदम कसं तरी वाटलं. आणि एका बाईने तिथे कॉमेंट केली होती की काय झालं, तुमच्याकडचं कॉन्टेंट संपलं का? हे असले घाणेरडे टायटल आणि अशा घाणेरड्या गोष्टी काय शेअर करताय तुम्ही? ह्या गोष्टी शेअर करण्यासारख्या आहेत का? तर त्याच्यावरती बऱ्याच लोकांनी त्या बाईला अक्षरशः म्हणजे तिला उलटसुलट बोलायला लागले. मला असं वाटतं की मे बी त्या बाईने कंटाळून कमेंट डिलीट केली की ह्यांनी तिची कमेंट डिलीट केली कारण ह्यांची रियालिटी एक्सपोज होत होती, काही कळेना. पण what ever it is, ती बाई अत्यंत बरोबर बोलत होती, अगदी बरोबर बोलत होती. आता कुठे गेली ती चाटुकारिता करणारी बाई? हां, नेहमी हे संस्कार, खरंच तुझ्यावर खूप छान संस्कार झालेले आहेत मैना. हे असले घाणेरडे संस्कार, हे असले तुझ्या पोरांवर कर तू संस्कार. तुम्ही करा तुमच्या पोरांवर, आम्हाला नका शिकवूस आणि आम्हाला नका सांगू काय प्रकारचे संस्कार आहेत ते. कळतंय ना, तिच्या आईवडिलांवर योग्य संस्कार झालेत ना, ते आपल्या मुलांवर योग्य संस्कार करू शकत आहेत. किती ते किती खाली पडायचं. अरे आपण काय म्हणजे फुटकळ काहीतरी फालतू असलं, तिला कोणी विचारत नसलं तरी पण काहीतरी चार पैसे तरी, चार पैशाच्या तर कामाची आहे ना तुमची मुलगी. लोक काहीतरी असं वाह्यात म्हणून तरी ओळखतात, तर ती तरी इमेज ठेवायची की बाबा तीच इमेज ठेवतोयस तू खरंच, की आम्ही खरंच तुम्ही समजता तितके किती वाह्यात फॅमिली आहोत, वायफळी आहोत आणि वाह्याती आहोत.
आणि दुसऱ्या बाजूला त्या मुलीला घेऊन चाललो आहोत आम्ही, कारण का तिला बरं नाही आहे आणि उद्या तिची स्कूल होती, पण उद्या स्कूलचं काय आहे, आहेस लगेचच स्कूल काय, तिला बरं नाही आहे ना, एनिवेज ती गेली नसती स्कूलला, स्कूलला बरं नसलं की आम्ही पाठवतच नाही, तर त्याच्यामुळे मग आम्ही तिला घेऊनच चाललो आहे आमच्याबरोबर. अच्छा, स्कूलला बरं नसलं की अच्छा ओके, म्हणजे तुम्ही खूप सुज्ञ पालक आहात नाही का, म्हणून तुम्ही दुसऱ्या मुलांच्या सेफ्टीचा विचार करून पाठवत नसाल ऑफकोर्स. पण मग ती घरी आराम करू शकते ना, बरं नाही आहे तिला, हगायला होतं आहे, तर मग अजूनही तिचं थांबलं नाही आहे, तर मग तिला कशाला घेऊन चाललात? तिच्या तोंडावरून कुठेही वाटत नव्हतं की तिला बरं नाही आहे. आणि असं कुठलं काम आहे की पूर्ण सगळीच जनता निघाली तुमची आणि तिला पण घेऊन निघाले. म्हणजे शिक्षणाच्या आईचा घो, लिटरली यांचं असंच आहे. आणि जोपर्यंत हे असे टुकार भक्त आहेत ना यांच्या समर्थनासाठी, हे असा चुकीचा पायंडा पाडत राहणार आहेत. कारण आजच्या उदाहरणावरून मला ते इतकं जाणवलं ना मंडळी, की एखादी व्यक्ती बरोबर बोलत असेल आणि जेन्युअनली ती त्यांची नक्कीच ती त्यांची व्ह्युअर असेल, कारण ती काळजीपोटी बोलत होती. अजूनही काही कॉमेंट्स आहेत, मला वाटतं त्या व्यक्तीनेच ती कॉमेंट डिलीट केलेली आहे, हे बघून की लोकं तिला समजूनच घेत नाही आहेत आणि अंधभक्तांसारखे तिच्यावर तुटून पडत आहेत. म्हणजे तू असं कसं, त्यात काय आहे, साहजिक आहे, होतात, मग झाल्या त्याला, सगळ्यांनाच होतात. एक्सक्यूज मी, सगळ्यांना नाही होत, हायजीन असते. आणि एवढूशा केसांची, एक तर ते पातळ एवढूसे केस आहेत, त्या केसांची पण हे लोकं नीट काळजी घेऊ शकत नसतील, निगा राखू शकत नसतील, आणि हे प्रमोशन करतात. माय गॉड, की असं आणि तसं आणि हे वापरा आणि तुमच्या मुलांसाठी, आणि ह्यांना लोकं विचारतात. म्हणजे खरंच काय मूर्ख लोकांची कमी नाही आहे बाबा. आता तरी यांना विचारणं थांबवा. हे स्वतःच्या कॉन्टेंटसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. आज त्या मुलाच्या डोक्यात उवा केला यांनी, उद्या आणि काय आणि काय काय होईल. हां, माहिती आहे ना मण्याला काय झालेलं, जरूज. हां, होऊ नये, पण बाबा प्रमोशनसाठी किंवा काही ह्याच्यासाठी हे मुलांना पण सोडत नाहीत आणि हे विदारक आहे, हे भयंकर आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. ये अपना कॉमेंट सेक्शन है बॉस, इसको कोई हाथ नहीं लगा सकता. Soon will posting this same video on YouTube. हे थोडंसं रिव्हर्स करते मी, लोकं यूट्यूबवर पहिले पोस्ट करतात मग फेसबुकवर, पण मी दोन गोष्टी सेपरेट ठेवलेल्या आहेत. यूट्यूबवर वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पोस्ट होतात, इकडे वेगळे वेगळे पोस्ट करते मी. सो ह्याच्यावरचा व्हिडिओ नक्कीच यूट्यूबवर लवकरच येईल. So stay tune for it. भेटू आपण लवकरच. Take care, bye.